शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मारले मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिमेला जोडे. आज गुरुवार 22 ऑगस्ट रोजी जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांची शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मैदानात महायुती सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिमेत जोडे मारो आंदोलन करून परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांना JMS 16 अ संयुक्त मोजणी अहवालाप्रमाणे शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा, अन्यथा शेतकरी जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी आपली शेत जमिनी देणार नाही, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या आंदोलनात रमेश माने, अमृतराव शिंदे, इर्शाद पाशा, प्रसाद गोरे, विष्णू इकर, रामप्रसाद इकर, दिगंबर पिंपळे, हरिभाऊ इक्कर, रामकिशन इक्कर, विजय खरात, मदन जाधव आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
जिल्ह्यातले जे शेतकरी आले होते की आमचा या शासनानं आतापर्यंत 16 प्रमाणे संयुक्त मोजणी झाली, त्याच्याप्रमाणे मूल्यांकन केलेलं आहे आणि ते मूल्यांकन ग्राह्य धरावात पहिल्या जिल्हाधिकाऱ्यानं ते मूल्यांकन कमी केलेलं आहे. तर आमचा आणि आमच्या जमिनीचे भाव तेवढे कोडी कोडी मोल बाजार भावानं आमची जी खरेदी चालू आहे, तर त्यासाठी आम्ही प्राथमिक स्वरूपामध्ये आंदोलन केलेलं आहे. आम्ही आता येणाऱ्या विधानसभेमध्ये याचे परिणाम काय दिसून येतात, तर त्या संदर्भामध्ये आम्ही खूप मोठा रस्ता रोको, आम्ही त्याच्या संदर्भात चर्चा करून शासनाला तीव्र स्वरूपात आंदोलन उभं करून आमच्या भावना कळविणार आहेत. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या जमिनीला योग्य भाव मिळत नाही, तोपर्यंत आम्ही एक इंचही जमीन शासनाला अधिग्रहण करू देणार नाही.
आज सरकार
शासनाचा कुठेही या गोष्टीवर गांभीर्यपूर्वक लक्ष देत नाही. ज्या शेतकऱ्याच्या वडिलोपार्जित जमिनी चालल्या आणि त्या जमिनी शेतकरी जर एक गुंठाभर जर जमीन कोणा जर कोरली तर त्याच्यासाठी बांधावर मोडून डोके फोडतंय सख्या भावाचं आणि इथं शासन कवडी मोल भावानं आमच्या जमिनी खरेदी करायला आहे. त्याचा निषेध म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना शेतकरी संघटना वतीनं आणि हजारो शेतकऱ्याच्या वतीनं जोडे आंदोलन मालूम करण्यात आलं. याच्यानंतर आम्ही आमचे जर मार्ग नाही सुटले तर येणाऱ्या विधानसभेमध्ये कोण्याही मंत्र्याला, आमदार, खासदाराला, कोण्याही लोकप्रतिनिधीला आम्ही शेतकरी फिरू देणार नाही.